अरबाज पटेल आणि निक्की तांबोळीमध्ये जोरदार भांडण झालंय. नक्की काय झालंय पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अरबाज आणि निक्कीमध्ये भयंकर मोठा वाद झाला आहे. कारण आहे मित्रांनो अभिजित सावंत. तुम्हाला माहीत असेल की बिग बॉसचा एक काल प्रोमो आला होता. त्या प्रोमोमध्ये अरबाज आणि या लोकांनी अभिजित सावंतवरती अटॅक केला. त्यानंतर अभिजित सावंतला ही गोष्ट आवडली नाही, त्यांनीच आहे ते या गोष्टीचा केऑस केला. या केऑस नंतर निक्कीला कुठेतरी रिअलाइज होतंय की बाबा आपण जे अभिजित बरोबर केलं ते बरोबर नाही आहे आणि ती अरबाज बरोबर डिस्कस करते. पण अरबाज बोलतोय की नाही, तू चुकीचं आहे, मी त्याच्यावरती जास्त काही नाही केलं, फक्त त्याचा चष्मा घेण्याचा प्रयत्न केला होता. पण निक्की म्हणते तू भलेही चष्मा घेण्याचा प्रयत्न केला असेल पण त्याने त्या गोष्टीचा बाऊ केला, त्याने राडा केला आणि त्यामुळे आपण इकडे वाईट दिसलो आहे आणि हे पुढे करू नको. ही गोष्ट अरबाजला आवडलेली नाही आहे आणि अरबाज तिला बोललेला आहे की तू माझ्यासमोर असं नाटक नाही करायचं, तू मला असं बोलायचं नाही. निक्की बोलली तू पण मला असं बोलायचं नाही आणि मग दोघांमध्ये वाद सुरू झाला. वाद एवढ्या टोकाला गेला की अरबाज जो आहे तो निक्कीच्या समोर निघून गेला आणि निक्की हे बोलताना दिसते की जर का तू असा आहे तर मी तुझ्यापेक्षा डबल आहे. म्हणजेच काय तर निक्कीची जी मैत्री आहे ती मैत्री ऑलमोस्ट तुटायला लागलेली आहे. कालच मी निक्कीच्या गेम प्लॅनमध्ये सांगितलं होतं की निक्कीने कशा प्रकारे त्याचे मित्र बनवलेले आहेत गेमसाठी आणि गेमला धरूनच ती लोकांना कनेक्टेड आहे. त्यामुळे गेमसाठी झालेली मैत्री जास्त वेळ टिकत नाही बिग बॉसच्या घरात, हे आपल्या सगळ्याला माहीत आहे आणि त्याचं हे ताजं उदाहरण आहे. आता अरबाज आणि निक्कीचं भांडण झालंय, उद्या वैभव आणि निक्कीचं भांडण होईल, परवा जान्हवी आणि निक्कीचं भांडण होईल. म्हणजे यांच्या ग्रुपमध्ये एकमतता एवढ्यात तर राहील असं सध्या तर वाटत नाही, कारण सगळेच इकडे गरम डोक्याचे आहेत आणि सगळीकडे ज्यावेळेस गरम डोके एकत्र येतात त्यावेळेस राडा तर होतोच. आता सध्या ही न्यूज आहे की अरबाज आणि निक्की यांच्यामध्ये वाद झालेला आहे आणि अरबाज निक्कीच्या समोरून निघून गेला आहे. तर काय म्हणणं आहे या वादाबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.